का हो बाई, अं, इकडून बस गेली का हो? हा इकडल्या साईडनं इकडल्या साईडची पाहिजे होती आजी तुम्हाला बस व इकडल्या साईडची पाहिजे होती. अं, घरून करता करता वेळच झाला बिचारे. हा निघतो निघतो केलं, सकाळी उठली बाई, स्वयंपाक गिपाक रांधून ठेवला आणि कायचं घरचं सारं निरीपिरी करून या लागते. हो आताच तर बस गेली आजी, आताच बस गेली ना. हा उल्लीशानं चुकली तुमची, हा थोडंशान चुकली, नाही तर भेटली असती तुम्हाला बस. तुम्ही नाही गेला मग तुम तुम्हाला कुठं जायचं आहे? नाही गेलो, आम्हाला इकडली बस पाहिजे होती, इकडली कायला पाहिजे होती आम्हाला. आम्ही आलो लय वेळचं, कायची बस आहे? हा उलिशानं बस सुटली आमची सुटली तुमच्यासारखी. आणि कायच्या मग एकदाच्या बसा गेल्या का बसला येते काय? का हो राजे, अं, कशी कशी तब्येत आहे तुमची?
आहे आता जसं आहे तसं आहे, चालतं फिरतं काम आहे, जोपर्यंत चालतं फिरतं म्हणून तोपर्यंत फिरून घ्यायचं.
तुम्ही तुम्ही कुठं चालल्या? अं, काय काय कार्यक्रम गिरक्रमाला चालल्या का वा? हो बिचारे, आता कार्यक्रमच आहे ना, आता लग्नच आहे ना, लग्नाला चाललो. अं, म्हटलं दोन दिवस अगोदर जावं लागते म्हणून आम्ही निघालो आज सकाळीच. मा बहिणीच्या पुरीचं लग्न आहे ना, धुमधडाक्यात लग्न असते बहिणीच्या घरी. आता बहिणीच्या घरी नाही जातो मग कोणाच्या घरी जा. अन् मग आई आहे सोबत, आईला घेऊन आली मी. अन् कसं आहे, दोन चार दिवस अगोदर जावंच लागते बहिणीच्या घरी, दुसऱ्याच्या इथचं लग्न असतं तर दोन वेळा नाही गेलो असतो. हो बाई, बहिणीच्या घरचं लग्न असलं म्हणजे जावंच लागते. अदार होती बहिणीले कामा गिमाचा जी. आता कामा गिमाचं काही टेन्शन नाही आहे, आता सारा कामं करायले अं, बायात ठेवते, कुठं बसते एवढ्या याच्यात ग- गराड्यात काम करत कोणी. हा आजकाल काही नाही राहिलं, पण आजकाल याचं महत्व लय वाढून गेलं ना. पहिले एकमेकीला आपण कामं करायला करू लागले जा, आता तसं नाही आहे. आता मेहंदीचा कार्यक्रम, त्याच्यानंतर हळदीचा कार्यक्रम, याचं लय महत्व आलं ना आता. आणि फोटोच फोटो, मावशी पाहिजे, मग काकू पाहिजे, लय नाटक असते आजकाल. म्हणून आपल्याला वाटते ना एकच आता लग्न लय दिवसानं आहे बहिणीच्या पोरीचं, आपल्याला मोठं हरिक राहते ना, म्हणून जा. हो म्हणून चाललो आम्ही दोघी मायलेखी. अन् निघालो आता सकाळी सकाळी गेलेलं बरं, मग दुपारचं लय बाई ऊन तपते. पण या गाडीचंच मोठं टेन्शन आहे बाप्पा, एक गाडी सुटली का मार घंटोंची बसा लागते, एक गाडी नाही भेटत. तुम्ही कुठे चालले वाजी? काय सांगू बाई, सांगा जोगती गोष्ट नाही आहे. हो काय काय सांगा जोगती नाही, सांग ना काय होते सांगितली तर. नाही बिचारे, माई पोरगी आहे ना, तर तिच्या पोरीचं लग्न झालं, काय सव नवरा नुसता बेदम मारेस तिले. आता घटस्फोटावर काम आलं आणि ते म्हणते घटस्फोट पाहिजे, घटस्फोट पाहिजे. आणि नवरा म्हणते मी वागवतो. आणि आता काय इथे डोक्याचं बाहेर होऊन नाही राहिलं. हां मा पोरीला सारं टेन्शन आलं, जवायला टेन्शन आलं. पोरगी म्हणते मी आता नांदत नाही म्हणते त्याच्या घरी, हा तो मारतेच म्हणते, आणि त्याच्या घरात लक्षच नाही म्हणते बिचारे. आता काय करा, पण त्यांना मारावं काय हो, महिन्यात राहिली असती त्याच्या घरी, पण राही राहील राही नाही तर कोणत्या इकडून राहील, नुसता मारतेच ना बिचारे. पोरीला पाठाव कसं आपण सांग बरं. आजी इथे का हो अं, आपल्या गावात शिकायला होती ते का तुमची नात, तीच तिचं झालं का हो असं? हो ना माय, तिचंच बिचारे, आ आ तिचंच होय. अहो, आजी किती गरीब पोरगी आहे हो माय, किती चांगली आहे. आ तिच्यासोबत असं झालं का हो? आ क लय बेकार झालं हो तिच्यासोबत. आ हो होती होती पोरगी, पण चलचल नाही, वलवल नाही, कोणाच्या देण्यात नाही घेण्यात नाही, चांगली होती तुमची नात. पण तिच्याशी असं व्हाशी हा काय करतो हो? आता नवीन नवीन आहे, हा, कायले मारावं त्या माणसानं, हा नवऱ्यानं तिच्या राहिली असती बिचारी. हो राहिली असती, पण समजूतदाराच्याच नशिबी आहे नाही असं. हा ते ते महिन्यात राहिली असती, महिन्यात आलीच नसती. हा पण एकदाच तिच्या बापानं पाहिलं ना मारताना, गेला मायाजवळ आणि दिसलं बाई मारताना, पोरीनं काही सांगितलं नाही हो माय एक घरी शब्दानं, पण नेहमीच मारे. आणि बापाला दिसलं हिरवी निरवी केलती व आनंद नाही तर काय काय करून पोरीले तिथं ठेवून.
तर बाय हाय का आजी तिले माया लेकर बाय हाय म्हणूनच तर विचार करून राहिलो आम्ही. आणि माई नाती म्हणते जातो म्हणते, बाबा म्हणते, तिचा बाप म्हणते बाई जायचं नाही, जायचं नाही म्हणजे जायचं नाही, एवढा मारते म्हणते तो का त्या का जीव घेणार आहे का म्हणते तो. हां त्याच्या घरी जातो म्हणते, राहतो म्हणते तू. आता शेवटी विचार पडला काय करा आता, मग भेटीले जाऊन राहिली मी. हा एवढं मारायला नाही पाहिजे व आजी. हा कशी राहील तुमची ना, आता आपणही कसं म्हणावं तिले राय म्हणून. हा आणि तिचा बाप कसा काय मान्य करून. हा कोणाच्याही बापाचं मन दुखते ना पोरीले मारलं म्हणजे. हा वागवाची नाही आहे तर नाही वागवा, पण मारावं कायले तिले. आणि काही असं बाहेरचं तर ते सांगून द्या आणि करून घ्या दुसरं लग्न पोरीले, या मोकळं करून टाका आणि लेकराची पोटगी द्या. झाली बाई गोट काय सांगा. हा आता माहीत तर होणारच आहे. हा मग आता सांगून राहिली मी तुम्हाला. आता तसंच आहे बाई, निभलं तर निभलं, हा नाही तर भल्लं बेकार काम आहे. चांगल्या चालायच्या जिंदगी बेकार होते, पोराची असो पोरीची असो जिंदगी बेकार होते ना बाई. तसंच आहे लागून तर तेच बिचारे माझ्या मोठ्या पोरीची पोरगी म्हटलं चांगली जबर आहे. हा हा पण तिला म्हटलं एवढा चांगला नवरा भेटला बिचारे का तिच्या मनाचं ऐकते बिचारे सगळं सगळं मनाचं. आणि हे पोरगी बिचारे चांगली होती, म्हणजे ऐकणारी, समजदार, समंजस, आणि तिच्याच नंबर नशिबी असं आलं. तसंच असते, समजदाराच्याच नशिबी असं होते. हां चांगला कडक असला त्याला त्याला दपती नवरे हो बाई. आणि चांगलं न आपण चांगलं चांगलं राहिलं तर त्याच्या पांजीच खाते. मला वाटते तिचे जवाई म्हणते ते बरोबर आहे. हा पोरी बिचार त्याच्या घरी लता खाली राहू द्याव काय. हां राहू राहू द्या ते ना, काही नाही पोरीला जाऊन ये द्या हो बाई. बाई माझं व्हायचं बरोबर आहे, पण लोक थुकते ना तोंडावर. हा नुसते पागल करते विचार विचारू, पोरगी इथंच आहे काय, पोरगी इथंच आहे काय. हां पोरगी पाहिली बापाच्या घरी राहते, बापा बाप वागवते, पण ह्या बाहेरचे विचार ना राहिले भले डोक्यावर बसते ना, त्याच्याच ना अर्ध माणूस मरून जाते. ना तिला असं मतलब बेकार वाटते. शेवटी म्हणते आपल्या मायबापाला खाली पाहा लागते म्हणते, अशी म्हणते. त्याच्यात काय तिचा दोष आहे, तिनं काही बेकार मानून नाही घ्या. हा काही दोष नाही आहे. तारा काही कुणी बोलते आणि तिकडून बोलते. हां पण आपल्याला खरं माहीत असल्यावर काय आहे विषय खतम करून टाकायचा, काही कोणाचा विचार नाही करायचा. आपली जिंदगी आहे, आपण आपल्या जिंदगीसाठी लढा लागते. तुमच्यासारख्या समजदार असून तर समजून घेईन, पण ज्या जुन्या बुड्या बाड्या आहे त्या बाई तोंडावरच म्हणते नवऱ्याची तर राहिली नाही, मारतच असते, राहिली तर काय होते राव. हा चार दिवस होईन तर रास, मग होईन ना तो सुद्धा असं तसं लय म्हणते बाई. रंगा रंगाचे तोंड आहे ना, एक रंगाचं तोंड आहे काय?
अहो आबाजी कोणत्या कॉल चालले?
काही नाही पुरीच्या इथे चाललो भेटीले, भेटगीट घ्या म्हटलं, लय दिवस झाले लेकरं आहे नाताची भेटून जाते. आणि तसंही आता नाती म्हणते येतो येतो, लहान चुकला आहे घेऊन या म्हटलं, लय दिवस झाले माय पुरी दूर आहे ना तर तिले येतच नाही ते. तर म्हटलं चल एक महिना राहते मग माय पोरगी आली का तिले घेऊन येतो मग.
बापरे, एक महिना राहते का पोरगी?
मदत कशी येत नाही ना मग पोरगी आपली कशीच नाही आता, आता नाही आले जातो. आणि आंब्याचे रस गिस करतो आणि मग पाठवतो तिले. तुम्ही तुम्ही कुठं निघाले?
काही नाही, आता वावरात जातो म्हटलं, वावरात एखादा चक्कर टाकतो आणि पाहतो मजूर आहे ना, मजुरावर लक्ष ठेवायला जातो ना जरासा. कसं आहे मजूर असला म्हणजे लक्ष ठेवावं लागते ना.
हो म्हणा ठेवा लागते मजुरावर लक्ष. मग पैदलच जाता काय?
नाही हो आप्पाजी, पैदल चालणं होते केवढ्या दूर, शरीर किती वाढलं मायन, काय चालणं होते काय. पोरगो येतो म्हणे गाडी घेऊन, जरासा समोर जातो, येते तो गाडी घेऊन, जसं कामावर गेला आहे तर येतो म्हणे बाबा तुम्ही तोपर्यंत समोर व्हा म्हणे, अं, काम करून येतो म्हणे. मग म्हणून मी जरासं पैदल चालून राहिलो.
लगीन कशा आहे, चांगले आहे संत्रा आता उन्हाळ्याचा घेतला का मग या बार?
कारकीर्द तर चांगला आहे म्हणा, पण बारही असला पण बाराला चांगला. काले काले संत्र्याला भाव नाही राहत, संत्र एकदम पडून मागते आणि ज्या वेळेस बार नाही राहत तेव्हा संत्र महाग टाकते, तेव्हा आपल्याशी माल नाही राहत संत्र्याचा. आणि काय आहे, चालू आहे आपलं कसं तरी करा लागते आता. चला मग जातो मग, तुम्ही जा मग तुमच्या पोरीच्या इथं.
आहे बाई गोट, आता साऱ्याच्या संसारात कमी जास्त चालूच राहते. हो आजी, चालूच राहते. हा मग दुखा दुखा मग सुख आहे, हेच आहे सारं.